ऑगस्ट महिना हा श्रावण महिना असे आपण म्हणू शकतो, कारण हा संपूर्ण महिना श्रावणाच्या सण उत्सवात जाणार आहे. सण उत्सवांचा हा महिना सर्वांसाठीच कसा ठरेल, कोणाकोणाला या महिन्यात खास शुभ योगांचा लाभ मिळेल हे जाणून घेऊया. तसेच या महिन्यात जवळजवळ प्रत्येक आठवड्यात ग्रहांची स्थिती बदलेल. शुक्र, मंगळ, बुध, सूर्य हे चार ग्रह राशी बदलून इतर ग्रहांशी योग जुळवून घेतील. अशा स्थितीत तुमच्या जीवनातील विविध क्षेत्रांवर नक्षत्रांचा काय प्रभाव राहील जाणून घ्या या मासिक राशी भविष्यातून.
मी प्रवीण चंद्रकांत गोरे. मी आज तुम्हाला मिथुन राशीच्या बाबतीत काही गोष्टी सांगणार आहे. आणि ही मिथुन रास जी आहे ना, ती द्विस्वभावाची रास आहे. याच्यामध्ये तीन नक्षत्र येतात. तीन नक्षत्र कोणते? मृग नक्षत्रचे दोन चरण, आर्द्रा नक्षत्र पूर्ण आणि पुनर्वसू नक्षत्राचं एक चरण, अशी ही पुनर्वसू नक्षत्राचे तीन चरण, अशी ही राशीचे वैशिष्ट्य आहे. मृग नक्षत्र हे मंगळाच्या आधिपत्याखाली येतं, त्यामुळे त्यांच्यामध्ये विजेचे चापल्य असतं. त्याच्यानंतर मग दुसरं चरण जे आहे म्हणजे आर्द्रा नक्षत्र जे आहे ते राहूचे चरण आहे, त्याच्यामध्ये कला, कौशल्य, हुरहुनरीपणा, मोह घालण्याची, मोह पाडण्याची वृत्ती, अशी ही दुसरे आर्द्रा नक्षत्राची. आणि पुनर्वसू नक्षत्र म्हणजे गुरुचं नक्षत्र आहे, याच्यामध्ये बुद्धिमत्ता, चातुर्य, विद्वत्ता याचा संगम आहे. या तिन्ही गोष्टीचा संगम या राशीमध्ये आहे. 17 ऑगस्ट पर्यंत जवळचे प्रवास करतील तर या व्यक्तींनी कसं आहे माहिती का, अकारण हुकुमशाही नाही गाजवायची. त्याच्यामुळे या वृत्तीचा जरा स्वीकार करायला पाहिजे. जर हुकुमशाही बाळगली तर फार त्रास होतो. संबंधातील विश्वासू व्यक्तींना जर विश्वासात घ्यायचं, जर नाही घेतलं तर अडचणीत सापडतात. प्रेमात अतिरेक केला नाही तर वैवाहिक सुख उत्तम जाईल या महिन्यात. हे सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं हे आहे. आता आपण मंगळ, गुरु, राहू, हर्षल, नेपच्यून हे शुभ आहेत ग्रह, मात्र रवी अनिष्ट आहे. मनावरील दडपण दूर होईल. नोकरीत बदल आहे, बदल व बढती संभवते. योग युवकींना आपल्या मनासारखे कॉल येतील या महिन्यात. आर्थिक प्राप्ती चांगली राहील. जमीन जुमना घेताना कागदपत्र नीट तपासून घ्यावे, नाहीतर अडकण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती आहे. व्यापाऱ्यांना धंद्यामध्ये यश प्राप्त होईल या महिन्यात. असं म्हणजे त्यांनी कसंही धंदा म्हणजे त्याच्यामध्ये ते यश प्राप्त करू शकतात. 17 ऑगस्ट नंतर ठरवलेली कामं झाल्यामुळे एक मनात आनंद, एक वेगळ्या प्रकारचा आनंद होईल. वेळेकडे लक्ष द्या, वेळ हे महत्त्वाचे आहे. विचाराने आणि नम्रपणे प्रश्न विचारा, नाहीतर अडकण्याची शक्यता आहे या महिन्यात. टोमण्यांकडे लक्ष देत बसू नका. तणाव आला तरी काळजी करू नका. यश हे आपलेच आहे. जय श्रीकृष्ण.
Dhananjay Dalvi, News18 Local, Mumbai.